कर्नाटकमधल्या गुहेत सापडलेली रशियन महिलेविषयी एक धक्कादायक सत्य उघडकीस आलं. दोन मुलींसह ही महिला त्या गुफेत नेमकं काय करत होती, संपूर्ण देशाला प्रश्न पडला होता. पण आज अचानक एक धक्कादायक खुलासा झालाय. ही महिला दुसऱ्या देशाची गुप्तहेर असू शकते, याबाबत एक धक्कादायक खुलासा झाला. एक महिला आपल्या दोन मुलींसह कर्नाटकातल्या निर्मनुष्य ठिकाणी एका गुफेत नेमकं काय करत होती, त्या गुहेत नेमकं काय खायची, कसं जगायची आणि खरं म्हणजे ती त्या गुहेत कशासाठी गेली होती, या संदर्भातील न्यूज पूर्ण इंटरनेटवर सुरू आहे. पण आज जे उघड झालं ते एकदम वेगळं आहे. ही महिला अतिरेकी आहे, बाहेरच्या देशाची गुप्तहेर आहे, या संदर्भातील एक मोठा खुलासा झालाय. कुणी विचार देखील केला नव्हता, कुणाच्या डोक्यात देखील आलं नव्हतं, पण इतका भयानक खुलासा या महिलेविषयी झालाय. कारण की काही वेळापूर्वीच एक अतिशय धक्कादायक सत्य बाहेर आलं. ही महिला दुसऱ्या देशाची गुप्तहेर आहे की रशियात काहीतरी गुन्हा करून ही भारतात आली आहे, याविषयी अतिशय धक्कादायक खुलासा उघड झालाय, ज्यामुळे देशात एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. यानंतर पोलिसांची चौकशी सुरू झाली. चौकशीमध्ये ज्या ज्या गोष्टी उलगडत गेल्या त्या अतिशय धक्कादायक होत्या. आजपर्यंत जे न्यूजमध्ये, बातम्यांमध्ये, पेपरमध्ये तुम्ही या महिलेविषयी वाचलं, पाहिलं, ऐकलं ते सगळं खोटं ठरलं. आज अतिशय धक्कादायक सत्य बाहेर आलं. ते इतकं भयानक आहे, जेव्हा या महिलेला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, तिची तपासणी केल्यानंतर ज्या धक्कादायक गोष्टी बाहेर आल्या त्या पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एक विदेशातील महिला आपला विजा संपल्यावर कुठली परवानगी न घेता आपल्या देशातल्या, भारतातल्या एका निर्मनुष्य ठिकाणी गुफेत राहते आणि तिचा दावा आहे की मुलींना तिथे जन्म दिला. तिने प्रथम दर्शनी ज्या गोष्टी कबूल केल्या होत्या त्या वेगळ्याच निघालेल्या आहे. ही महिला बाहेरच्या देशाची गुप्तहेर आहे की अतिरेकी संघटनेचा भाग आहे, इकडे लपण्यासाठी आली होती की देशाविरुद्ध हिचा काही कट होता, अशा शंकांना आता ऊत आलाय, कारण की एक धक्कादायक खुलासा उघड झालेला आहे. तर पाहूयात या संदर्भातील महत्वाचा रिपोर्ट. कर्नाटकातील गोकर्ण तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध, पण याच गोकर्णच्या गर्भात एक डोंगर आहे, रामतीर्थ डोंगर. हा डोंगर जितका पवित्र तितका दुर्गम. इथे माणसांची वर्दळ नाही, इथे वर्दळ आहे ती फक्त जंगली श्वापदांचा वावर आहे, दाट झाडी. 11 जुलैची ती सकाळ. गोकर्ण पोलिसांची एक टीम या डोंगराळ भागात नेहमीप्रमाणे गस्त घालत होती. भूस्खलनाचा धोका असल्याने हा भाग संवेदनशील होता. गस्त घालताना पोलिसांना एका गुहेबाहेर काहीतरी विचित्र दिसलं. वाळत घातलेले कपडे. या ओसाड जंगली भागात कपडे कुठून आले? कोण राहत असेल या धोकादायक गुहेत? पोलिसांच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं. सावधपणे पावले टाकत पोलीस गुहेजवळ पोहोचले. आतून कसला तरी आवाज स्पष्ट येत होता. पोलीस डेअरिंग करून आतमध्ये शिरले आणि त्यांच्या समोरचं दृश्य पाहून ते थक्क झाले.
आतमध्ये एक परदेशी महिला तिच्या दोन लहान मुलीसोबत बसली होती. पोलिसांना पाहून ती प्रचंड घाबरली. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहून अधिक काहीतरी लपवण्याचा प्रयत्न ती करत होती. पोलिसांनी तिला प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण ती काहीच बोलायला तयार नव्हती. तिची भाषा वेगळी होती आणि तिचा आविर्भाव संशयास्पद होता. मग ही महिला कोण आहे? या मुली कोणाच्या आहे? या धोकादायक गुहेत त्या का करत आहेत? या प्रश्नांची उत्तरं मिळवणं गरजेचं होतं. पण ती महिला मौन बाळगून होत्या. तिच्या शांत बसण्यातून असं वाटत होतं ती काहीतरी भयंकर सत्य लपवित होती. पोलिसांना त्या क्षणी संशय आला की हे प्रकरण साधं नाहीये. ही महिला एकतर कोणत्या तरी मोठ्या संकटात आहे किंवा ती स्वतःच एक मोठं संकट आहे आपल्या देशासाठी. म्हणून पोलिसांनी हार मानली नाही. त्यांनी एका स्थानिक साध्वीची मदत घेतली. या साध्वीच्या मदतीनं त्या महिलेला बोलतं करण्यात आलं. हळूहळू तिने तिची ओळख सांगितली. तिचं नाव नीना कुटिना, मूळची रशियाच्या सेंट पीटर्सबर्गची. ती तिच्या दोन लहान मुलीसोबत या गुहेत राहत होती. तिला आणि तिच्या मुलींना सुरक्षित ठिकाणी एका आश्रमात हलवण्यात आलं. पण तिने सांगितलेली माहिती पोलिसांना पटत नव्हती. तिने सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितल्या, तिच्या बोलण्यात, तिच्या वागण्यात कुठेतरी ताळमेळ नव्हता. ती जे सांगत होती ते अर्ध सत्य वाटत होतं. प्रत्येकाला, पोलिसांपासून ते स्थानिक लोकांपर्यंत प्रत्येकाला तिच्याविषयी एकच प्रश्न पडला होता, ही महिला खरं बोलत नाहीये, ती नक्कीच काहीतरी लपवत आहे. ही कुठल्या देशाची गुप्तहेर तर नाही ना? एखाद्या अतिरेकी संघटनेचा भाग तर नाहीये ना? रशियामध्ये एखादा मोठा गुन्हा करून ती भारतात लपायला तर आली नाही ना? की कोणत्या अतिरेकी संघटनेची ही सदस्य आहे? संशयाचं धुकं अधिकच गडद होत चाललं होतं, कारण तिने स्वतःबद्दल जी कहाणी सांगितली ती अविश्वसनीय होती, तितकी भयानकच होती. पोलिसांनी तपास सुरू केला. कागदपत्र तपासली. एक धक्कादायक माहिती समोर आली. नीना कुटिना ऑक्टोबर 2016 मध्ये बिझनेस व्हिसावर भारतात आली होती, पण तेव्हा तिने तिच्यासोबत दोन मुलं आणि एक लहान मुलगी अशी नोंद होती. पण पोलिसांना गुहेत सापडली ती नीना आणि तिच्या दोन मुली. मग तिची दोन मुलं गेली कुठे? या प्रश्नानं एक नवीनच वळण या प्रकरणाला दिलं. जेव्हा नीनाला याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा तिने एक हादरवून टाकणारी गोष्ट सांगितली. नीनाने सांगितलं, तिचा मोठा मुलगा जो 21 वर्षाचा होता त्याचा गेल्या वर्षी एका मोटारसायकल अपघातात मृत्यू झाला. तिचा 11 वर्षाचा मुलगा कुठे आहे याची तिला माहिती नाही. काही रिपोर्टनुसार तिचा एक मुलगा रशियामध्ये आहे, पण हे सांगताना सुद्धा तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव विचित्र होते, कारण की ती कहाणी सांगत असताना ती काहीतरी लपवत होती, काहीतरी असं भयानक लपवत होती जे आज बाहेर आले आणि ज्यामुळे संपूर्ण देश हा पूर्ण हादरून गेलेला आहे. तिच्या डोळ्यात दुःखापेक्षा भीती जास्त होती. मुलाच्या मृत्यूची कहाणी सांगताना तिचा आवाज कापत होता, पण तो दुःखाने कापत होता की खोटं बोलताना येणाऱ्या दडपणानं, हे ओळखणं आता कठीण होत चाललं होतं. प्रत्येक टप्प्यावर तिचा खोटारडेपणा उघड होत होता. ती जे सांगत होती त्यावर विश्वास ठेवणं अशक्य होतं. तिने आणखी एक धक्कादायक दावा केला. ती म्हणाली की तिच्या मुलांच्या अस्थी त्याच गुहेत ठेवल्या होत्या. पहा, तिचा मुलगा मेल्यानंतर त्याच्या अस्थी ज्या आहेत तर तिने त्या गुहेतच ठेवलेल्या होत्या. पण पोलिसांनी जेव्हा तिच्या गुहेतलं सामान जप्त केलं, एकतर त्या त्यांना मिळाल्या नाही किंवा त्या गहाळ झाल्या, असे त्या ठिकाणी माहिती सांगण्यात येत आहे. तिने असाही दावा केला, तिच्या प्रत्येक मुलाची डिलिव्हरी तिने स्वतःच केलेली आहे, कोणाची मदत न घेता. तिच्यासोबत घडलेली सापडलेली तिची लहान मुलगी आमा हिला देखील गोव्यातल्या एका गुहेमध्ये तिने जन्म दिला होता. हे सगळं ऐकून कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल. एक एकटी महिला गुहेतच मुलांना जन्म देते, हे कसं शक्य आहे? पण पोलीस तिचे दावे पूर्णपणे खोडून काढू शकत नव्हते, कारण खरी माहिती जेव्हा जगासमोर आली तेव्हा ती याहूनही भयानक होती. तिने सांगितलेल्या गोष्टी संपूर्ण वृत्तपत्रामध्ये झळकल्या, न्यूज चॅनलमध्ये झळकल्या. पण अजून भयानक सत्य पुढे येणार होतं, कारण की तिच्या मुलीचा वडील स्वतः मुलाखतीमध्ये येऊन बोलणार होता आणि त्यावेळेस संपूर्ण जगाला एक हादरा बसणार होता. तिला आणि तिच्या मुलीला वैद्यकीय तपासण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पहा, इथे या प्रकरणातला सर्वात मोठा स्फोट झाला. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच नीनाने गोंधळ घालायला सुरुवात केली. ती म्हणाली, आम्ही अशा घाणेरड्या जागी कधीच आलो नव्हतो. इथे माझ्या मुलींना फक्त साधा भात दिला जातोय, यापेक्षा चांगलं जेवण आम्ही जंगलात खात होतो. तिचं हे वागणं पाहून डॉक्टर चक्रावले. पण खरा धक्का अजून पुढे बसणार होता. जेव्हा डॉक्टरांनी तिची आणि तिच्या मुलांची तपासणी केली तेव्हा धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मुलीच्या शरीरावर काही विचित्र निशाण होते. पण सर्वात हादरवून टाकणारी गोष्ट आली ती म्हणजे नीनाच्या मानसिक तपासणीस. डॉक्टरांच्या मते नीना ही अत्यंत हुशार, लोकांना आपल्या बोलण्यातून प्रभावित करणारी, पण ती कोणत्या तरी मानसिक आजाराने त्रस्त असल्यासारखी दिसत होती. डॉक्टरांनी थोडंसं विशेष वाटलं, ही महिला काय साधीसुधी नाहीये, तिच्या आत एखादं भयंकर रहस्य दडलेलं आहे. तोपर्यंत सगळ्याला वाटत होतं की ती एक भरकटलेली साध्वी आहे, ती देवाच्या जे भक्तीसाठी किंवा इतर याच्यासाठी ती तिथे राहत आहे असं वाटत होतं. पण हॉस्पिटलमधल्या तपासणीने सिद्ध केलं की या पडद्यामागे वेगळंच काहीतरी शिजत होतं. आतापर्यंत एक प्रश्न अनुत्तरित होता, या मुलींचे वडील कोण आणि ते कुठे आहे? सुरुवातीला नीनाने याबद्दल काही सांगण्यास नकार दिला. ती पुन्हा काहीतरी एकदा लपवत होती. पण पोलिसांनी समुपदेशकाच्या मदतीनं अखेर तिच्याकडून माहिती काढून घेतली आणि या मुलीच्या वडिलाचं नाव समोर येताच या प्रकरणाला एक 100% वेगळं आणि अनपेक्षित वळण मिळालं. जेव्हा तिच्या त्या मुलींचे वडील मीडिया समोर येऊन बोलले, त्यांचं नाव होतं रॉन गोल्डस्टेन. तो एका इस्रायली व्यावसायिक होता. तो स्वतः मीडिया समोर आला आणि त्याने जो खुलासा केला त्याने नीनाने आतापर्यंत रचलेल्या सगळ्या कहाण्यांचा पत्ता कट केला. रॉन म्हणाला, मी आणि नीना 8 वर्षापूर्वी गोव्यात भेटलो, आम्ही एकत्र राहिलो. या मुली माझ्या आहेत. मी त्यांच्या संगोपनासाठी नीनाला दर महिन्याला पैसे पाठवायचो, पण नीना मला मुलीसोबत जास्त वेळ घालू द्यायची नाही. ती मला न सांगताच मुलींना घेऊन गोकर्णाला आली. त्या तिघी कुठे आहे हे मला माहीत नव्हतं, म्हणून मी त्या बेपत्ता असल्याची तक्रार देखील दिलेली आहे. नीना मला त्यांना भेटू देत नव्हती. आता चित्र पूर्णपणे पलटलं होतं. आतापर्यंत जी नीना स्वतःला एक निसर्गप्रेमी, शांततेच्या शोधात आलेली महिला म्हणवत होती, ती आता एका वेगळ्याच भूमिकेत दिसत होती. तिच्या पतीनेच तिच्या मुलींना लपून ठेवण्याचा आरोप केला होता. जोपर्यंत रॉन समोर आला नव्हता तोपर्यंत सगळ्याची सहानुभूती नीनासोबत होती. पण आता ती एक खलनायिका वाटू लागली. तिचा प्रत्येक दावा खोटा वाटू लागला.
धक्कादायक सत्य आता हळूहळू बाहेर यायला लागलं होतं. रॉनने खुलासा केला. पोलिसांनी नीनाला पुन्हा प्रश्न विचारले तेव्हा तिने अध्यात्माचा दावा फेटाळून लावला. ती म्हणाली, मी ते शांततेचे आले होते. मला शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात राहायचं होतं. गुहा हेच आमचं घर होतं. आम्ही इथे आनंदी होतो. तिने सोशल मीडियावर ती म्हणाली, निसर्ग सुंदर आहे, पण माणूस प्रत्येक गोष्टीवर अत्याचार करतो. वाईटाचा पुन्हा विजय होतो. पण आता तिच्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार होतं? एकीकडे तिचा पती जो तिला शोधत आहे, तर दुसरीकडे ती मुलींना घेऊन एका धोकादायक गुहेत लपून बसली होती. तिचं गुहेत राहणं हे शांततेचा शोध की पतींना मुलीपासून लपवण्याचा कट होता? आज नीना आणि तिच्या मुलींना डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आलं आहे. तिला रशियाला परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर दुसरीकडे तिचा पती रॉन आपल्या मुलींना स्वतःकडे ठेवण्याची कायदेशीर लढाई लढायला तयार झाला आहे. संपूर्ण प्रकरणाने भयानक प्रश्न मागे सोडलेला आहे. नीना कुटिना खरंच कोण आहे? एक निसर्गप्रेमी, एक भरकटलेली आई की एक हुशार गुन्हेगार? तिने आपल्या पतीपासून मुलींना का लपून ठेवलं? तिच्या मुलीच्या मृत्यूचं खरं कारण काय आहे? तिचा जो मुलगा वारलाय त्याच्या मागे काय रहस्य दडलंय? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ती गुप्तहेर नसली तरी ती कोणापासून तरी लपत होती का? आणि ती का लपत होती? ती लपत होती की नव्हती? महत्त्वाचा प्रश्न आज उघड होतोय. या प्रश्नांची उत्तरं कदाचित कधीच पूर्ण मिळणार नाही, पण कर्नाटकच्या त्या दुर्गम गुहेत उलगडलेलं हे रशियन रहस्य देशाच्या इतिहासात एक कायमचंच गूढ बनून राहील. एक अशी कहाणी जी ऐकायला अविश्वसनीय वाटते, पण जी खरी आहे. एक कहाणी जी आपल्याला विचार करायला भाग पाडते की कधी ही सत्य कधी कधी कल्पनेपेक्षाही कितीतरी जास्त विचित्र आणि भयानक असू शकतं. तर या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.